मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना या द्वारे आवाहन करतो की आत्ता सरकारने आम्हाला जे गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये संभाजीनगरला ते प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी आम्ही दोन दिवस दिले होते आणि जी आर साठी साठ दिवस.
ठीक होतं ना?
आज आम्ही समाजाच्या आग्रहाखातर आणि आमच्या सर्वांच्या तब्येतीची चिंता म्हणून या ठिकाणी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय.
नाही कुठं होता? ठीक होतं का?
उद्या सकाळी या महा नऊ वाजता आम्ही संभाजीनगरकडे निघणार आणि दोन वाजता जात पडताळणी कार्यालय त्या ठिकाणी जी चव्हाण मॅडम मुजोर अधिकारी त्यांना घेराव घालण्यासाठी दोन वाजता संभाजीनगरला पोहोचणार आहोत.
टू व्हीलरवर तुम्ही जाणार एका
मी महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करतो, विशेष करून मराठवाड्यातल्या माझ्या जनतेला आवाहन करतो की आम्ही दोन वाजता संभाजीनगरला पोहोचतोय.
सोय आहे. तुम्ही संभाजीनगर रात्री घरी
आपण सुद्धा सगळे कामधंदे सोडून संभाजीनगरला पोहोचावं.
काम आहे. वेळ सांडू.